चारित्र्याच्या संशयावरून तसेच एकत्र संसार करण्यास नकार देण्याच्या कारणावरून पत्नीला मारहाण आणि शस्त्रानं वार करण्याच्या दोन घटना शहरात सहकारनगर आणि कोंढवा भागात घडल्या असून पतीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पहिल्या घटनेमध्ये चारित्र्याच्या संशयावरून पत्नीला बेशुद्ध होईपर्यंत बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी 24 वर्षीय पत्नीनं सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पतीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता तळजाई वसाहत पद्मावती परिसरात घडली. आरोपी पती हा पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत तिला मारहाण करत होता. यावेळी पत्नी घराच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होती. त्यावेळी पत्नीला खाली पाडून तो तिच्या अंगावर बसला आणि गळा दाबून तिला बेशुद्ध केलं. यानंतर आरोपी पती घराची कडी बाहेरून लावून पसार झाल्याचं फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणाचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक काळे करत आहेत. दुसरी घटना दिनांक 25 ऑगस्ट रोजी इंदिरानगर गल्ली नंबर 1 येथे घडली आहे. सोबत राहण्यास नकार देणाऱ्या पत्नीवर पतीनं धारदार शस्त्रानं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी 30 वर्षीय पत्नीनं कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार राजवली मुलानी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या गेल्या एक वर्षापासून पतीपासून वेगळ्या राहत होत्या. त्या इंदिरानगर येथे एका नातेवाईकाच्या घरी भाड्यानं राहत होत्या. दरम्यान फिर्यादी यांचे पती त्यांना बोलण्यासाठी आले होते. यावेळी आरोपीनं फिर्यादी पत्नीसोबत राहून संसार करू असं विचारले असता त्यांनी नकार दिला. याचा राग आल्यानं पतीनं त्यांच्याकडील धारदार शस्त्रानं पत्नीच्या मानेवर 3 ते 4 वार करून जीवे मारण्याच्या उद्देशानं गंभीर जखमी केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय.